सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांनी वडाळा येथे बळीराम साठे यांची भेट घेतली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून चांगलंच वातावरण गरम झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेसबरोबर हात मिळवणी केल्यानंतर भाजप आमदार सुभाष देशमुखांकडूनही राजकीय फिल्डिंग लावण्यास सुरुवात झाली आहे. पारंपरिक विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांची सुभाष देशमुखांनी भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून भाजपचे दोन आमदार म्हणजेच सचिन कल्याणशेट्टी आणि सुभाष देशमुख आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कालच सुभाष देशमुख यांनी पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी असलेल्या आमदार विजयकुमार देशमुख यांची देखील निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. सोलापूर बाजार समिती निवडणुकीत भाजप आमदार सुभाष देशमुख विरुद्ध भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी हे एकमेकांच्या समोर उभे राहिल्यानं भाजपमधील अंतर्गत संघर्ष उफाळून आला आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेस नेत्यांना सोबत घेऊन पॅनल घोषित केलंय. त्यानंतर सुभाष देशमुखांनी भाजप काँग्रेस नेत्यांच्या विरोधात स्वतंत्र पॅनल उभं केलंय. मागील निवडणुकात आमदार विजयकुमार देशमुखांनी काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्यानं आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेस नेत्यांसोबत एकत्रित येत पॅनल उभं केलंय, यावरून सुभाष देशमुख यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय कधी झाला हे मला माहिती नसल्याचं सुभाष देशमुखांचं म्हणणं होतं. कोर कमिटीच्या बैठकीत हा निर्णय झाला असेल तर मला बोलवलं नाही, मी कोर कमिटीत आहे की नाही याची देखील मला माहिती नाही, पण ज्या अर्थी मला बोलवलं नाही त्या अर्थी मी कोर कमिटीत नसेल असं देशमुख म्हणाले होते. भाजप काँग्रेस युती कुणाला मान्य नाही, पण पार्टीनं जिल्हाध्यक्षांना अधिकार दिले असतील तर मला माहिती नाही असं देशमुख म्हणाले होते. त्यामुळं हे दोन्ही भाजप नेते आता या निवडणुकीवरून आमने सामने आल्याचं चित्र दिसत आहे, हे मात्र नक्की.